दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, या बिंजोडच्या मैदानामध्ये एक खूप प्रेक्षणीय गाडी झाली, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
शरद ही मैत्रीपूर्वक झाली विचारून. आणि आजचा नियोजनाचा बादशाह आमचा कुठे गेला? आकाश म्हात्रे. त्यांनी पूर्ण नियोजन केलेलं आहे. त्यांनी बोला, दादा असा असा वासरू आहे आपलाच, त्याच्यामध्ये पळवायचं. आपण लक्ष कमसे कम दीड ते दोन महिने काढला नव्हता. कामाच्या ह्याच्याने मी थोडा बाहेर होतो, त्यामुळे लक्ष काढला नव्हता. आज लक्षाने म्हणजे दीड दोन महिन्याच्या नंतर फेरा नाही, काय नाही, पवताळ नाही त्याला, तरी पण त्याच वेगाने पळाला.
अ, काय नियोजन झाला, जसे तुम्ही म्हणले नियोजन बादशाह आहे आणि एक मोठा कमबॅक पण झाला लक्षाचा, काय सांगाल?
आणि अभिनंदन म्हटलं असा आभार करतो पूर्ण मित्र परिवाराचा, त्यांनी सहकार सगळ्यांनी सहकार्य केला म्हणून मला खूप गर्व आहे लक्षावर आणि मित्र परिवारावर.
अ, पहिऱ्याचं नियोजन कसं घडला?
तेच पहिल्याचं नियोजन आमचा आकाश आहे ना, त्यांनी दोन दिवस अगोदर फोन केला, दादा असा असा वासरू आलाय अं, उसाडण्यावाल्यांचा, तर नियोजन करायचं का? म्हणलं हो करू ना, त्याच्यामध्ये काय, ते काय बाहेरचे नाही, आपलेच मित्र आहेत.
अ, आणखी एक मोठा कमबॅक बऱ्याच महिन्यानंतर लक्ष पळाला, काय सांगाल तुम्ही?
जेवढं सांगणार तेवढं कौतुक कमीच आहे त्याचं. त्यांनी आपल्यासाठी खूप काय केलं.
आणि आज देखील ना गाडी खूप छान पळाली, काय सांगाल?
काय बोलणार आता.
ड्रायव्हर कोण होता गाडीवर?
सूरज ड्रायव्हर होता.
हां, आणि थोडी खाली सुटायला थोडा टाइमच झालता ना मोठ्या गाडीला.
हो हो, थोडा लक्षा उन्नीस वीस करतोच मांडायला.
अं, आणि ना आज आज एवढी मंडळी मुलाखतला
सुट्टी मेकर आमचे संदीप टोने, परत निलेश पवार, आवी पवार, रवी पवार, हे दादा आमच्यासाठी खूप सहकार्य करतात.
आणि
मिलिंद कुठे आमचा मिलिंद तो कुठे मेन बादशाह आहे तो, आहे कुठे मिलिंद?
मित्रांनो कसा असतो मैदानामध्ये ना नियोजन करता असला पाहिजे, बैल ऑटोमॅटिक त्यांच्या त्या गतीने पळणार, फक्त आपल्याला नीट नियोजन जमला पाहिजे, बरोबर का नाही?
हो, नियोजन असला तर सगळं होणार.
अं, आणखीन आज जेवढे पण मुलाखतीला बदले त्यांची थोडी थोडी ओळख होऊन जाते पडद्यामागचे हिरो.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आपल्या लक्षाचा करार झालाय, नशीब म्हात्रे नारायण यांच्या नावाने पळतोय बैल.
अं, मित्रांनो पाहू शकतात आपण अं, या ठिकाणी करार वगैरे विषय सर्व विचारलेला आहे. अजून बाकीची ही जेवढी मंडळी त्यांची थोडी थोडी ओळख द्या, आता आपण कधीच नाही विचार व्हिडिओमध्ये, आज द्या.
माझ्या बहिणीचे पोरं आहेत, यो बहिणीचा पोरगा आहे, यो माझा संग साथीदार आहे, यो आमच्या गावातला पोरगा आहे, हे नेवाळीचे तिकडचे पोरं आहेत उसाटण्याचे.
म्हणजे एक यांची सर्वांची साथ असल्याशिवाय कुठेतरी हा क्षेत्र मागे पुढे असतो, काय सांगाल?
काय नाही आता काय बोलणार मी.
अं, आणखी आज एक हा मैदान भरवला, थोडी पावसाची पण हे चालू होती पण कुठेतरी तो थांबला, काय सांगाल?
हा, असं वाटत पण नव्हता पाऊस पडेल, एवढी गरमी होती, ऊन आहे.
वातावरण तर दिसतच नव्हता पावसाचं.
अं, मित्रांनो कसं असतो ना, आता जेमतेम मोजून एक दहा एक मैदान झाले तर, एक मोजून दहा झाले तर, नाहीतर पावसाला सुरुवात होईल.
हो नक्कीच.
अं, हा सीझन कसा गेला काय सांगाल तुम्ही?
बॅट गेला.
बॅड गेला, पण अं, खूप तुम्ही देखील ना मी बघतो ना,
त्यांनी जेवढे नाव केलं आहे ना माझा, माझ्यासाठी तो बॅट बॅट नाही असा विषय विषय
पण मी ना तुम्हाला हा
हार नाही मानली आपण घेऊन येत राहिलो लक्षाला.
खूप तुम्ही स्वतःहून धडपड करत राहिले, धावत राहते त्यासाठी. बऱ्याचशा मैदान मी मध्ये ब- बघितलंय तुम्ही खूप मेहनत घेता.
मेहनत घेतो ना. बैलाच्याकडे कोण असतो? माझे वडील, मी आणि भाचा, हे तिघच जण असतो.
अं, आणखी काय अपडेट वगैरे काय तुम्हाला काय बोलायचंय का?
मेन तोंडऱ्यावरनं येतो ह्यो. ह्यो माझ्या बहिणीचा पोरगा आहे, ह्यो बी मेहनत करतो. युवराज.
आणखी तुम्हाला काय बोलायचंय का श- क्षेत्रा वगैरे शर्य
सगळं बैलगाडी क्षेत्र मैत्रीपूर्वक आहे आपल्या संगती आणि शर्ती बी मैत्रीपूर्वक करतो.
अं, आणखी आता वरचे पण मैदान चालू होतील बऱ्याचशा. आता एखादं मला वाटतं पुढचं आता अं, पेडगावचं हिंदकेसरी मैदान वगैरे होईल, तर तुम्ही असणार का तिकडे?
हो नक्कीच.
काय तुम्ही पाहायला जाणार, नंदी घेऊन जाणार काय?
नंदी घेऊन जाणार, तिकडेच असणार.
हा, आता पावसाळ्यात तिकडेच असणार.
हो.
अं, आणखी काय अपडेट द्याल आम्हाला थोडीफार? काय तुम्हाला काय सांगायचं वाटतंय का?
बैलगाडी क्षेत्र असं आहे ना, सगळ्यांनी शर्ती मैत्रीपूर्वीच केल्या पाहिजे. शर्ती केल्याच्या नंतर वरडावरडी हे ते करून मतलबच नाही. हा माझा संदेश.
आज तुम्ही पण भरपूर वर्ष बैलगाडी क्षेत्रात आहेत, थोडा तरी तुमचा अनुभव सांगा.
आम्ही मी डायरेक्ट पहिल्यांदाच बैल घेतला आणि नम्रात खेळलो, पण कधीच गर्व नाही केला. बैलाचा गर्व कधीच नाही केला पाहिजे. आज पळणार उद्या नाही पळणार, सांगू नाही शकत. आपण आहे, आपल्याला दुखापत झाली तर मग सांगू शकतो माझा पाय दुखतोय, हात दुखतोय, डोकं दुखतोय, तो नाही सांगू शकत. पण त्याच्यावर कधीच गर्व नाही करायचा.
बरोबर बोलले. नंदी तो आपल्यासाठी बोलतोय कुठेतरी.
हा, तो कधीच नाही सांगू शकतो मला हे दुखतोय. आणि कधी पण नंदीला थांबून थांबूनच पळवला पाहिजे, माझं तर असं महत्व आहे.
हप्त्याभराची गॅप
हा
आणि आता तर गरमीचं प्रमाण तर खूप आहे.
खूप आहे.
अं, चालेल दादा, धन्यवाद तुम्ही ही मुलाखत दिली. अं, तुमचे आभार.